आणि आता सुरुवात करूया आजच्या स्पेशल रिपोर्टला. नवीन नाट्यगृहामुळे अंबरनाथच्या रहिवाशांना वेगवेगळ्या नाटकांची मेजवानी मिळणार आहे. मात्र नव्या कोऱ्या नाट्यगृहातला पहिला प्रयोग रंगला तो पॉलिटिकल ड्राम्याचा. हा प्रयोग एकपात्री होता. लेखन होतं एकनाथ शिंदेंचं, दिग्दर्शन होतं एकनाथ शिंदेंचंच आणि सादरीकरण देखील केलं ते एकनाथ शिंदेंनी. या एकपात्री प्रयोगामुळे ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाचं अप्रत्यक्ष प्रमोशनही झालं. अंबरनाथच्या नव्या नाट्यगृहामध्ये नेमकं काय घडलं पाहूया.
अंबरनाथ नगर परिषदेचे धर्मवीर आनंद दिघे नाट्य मंदिर याचा उद्घाटन सोहळा ढोल ताशांच्या गजरामध्ये या ठिकाणी संपन्न होतोय.
ठाणे जिल्ह्यातल्या अंबरनाथमधील बहुप्रतीक्षित नाट्यगृहाचं मोठ्या थाटामाटात उद्घाटन झालं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ, ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक महेश कोठारे अशी बरीच मोठाली मंडळी नाट्यगृहाच्या उद्घाटनाला उपस्थित होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी फीत कापून उद्घाटन करण्याशिवाय नव्या कोऱ्या स्टेजवर भाषणरूपी एकपात्री प्रयोग देखील सादर केला. एकनाथ शिंदेंनी एकपात्री प्रयोग सादर करताना उपस्थितांना पोट धरून हसवलंच, मात्र त्याचबरोबर राजकीय विरोधकांना जोरदार टोले लगावले. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या मनोमिलनावर भाष्य करताना एकनाथ शिंदेंनी भाऊबंदकी नाटकाचा कसा आधार घेतला तुम्हीच बघा.
काही नाटकं कॉमेडी असतात, रडकी असतात, काही काय असतात, ते जाऊ द्या, सोडून द्या. पण पूर्वी भाऊबंदकी नाटक खूप गाजलं होतं. आता मनोमिलनाच्या नाटकाचं जोरदार प्रमोशन सुरू आहे. ठीक आहे, जाऊ द्या, चांगलं आहे, चांगलं आहे.
एकनाथ शिंदेंचा डायलॉग ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाची स्क्रिप्ट लिहिणाऱ्या संजय राऊतांच्या कानापर्यंत जाऊन पोहोचला आणि त्यांना तो झोंबलाही. त्यांनी लागलीच एकनाथ शिंदेंची शाळा घ्यायला सुरुवात केली.
एकनाथ शिंदेचं वाचन वाढलेलं दिसतंय, त्यांना मराठी वाचता येतं असं दिसतंय. त्यांना जाऊन माझा प्रश्न विचारा आत्ता आत्ता लगेच, भाऊबंदकी नाटकाचे लेखक कोण आहेत? भाऊबंदकी आहे तोपर्यंत हे राज्य आपलं होणार, एकत्र आलं पाहिजे मराठी लोकांनी, देशातल्या लोकांनी. तेव्हा भाऊबंदकीचा जो संदेश आहे तो संदेश त्या मेंढ्यांना अस्वस्थ करतोय. आता या राज्यावरती एकीचा सूर्य उगवला, महाराष्ट्रावर शिवशाहीचा सूर्य उगवतो आहे.
भाऊबंदकी नाटकाचं महत्व तेच आहे, कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर आणि तेच तर सांगितलेलं आहे.
संजय राऊतांच्या भांडूपमधल्या निवासस्थानातून पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंच्या एकपात्री प्रयोगाचा दुसरा अंक पाहण्यासाठी अंबरनाथमध्ये येऊया. स्टेजवर उपस्थित असलेल्या अशोक सराफांचं गाजलेलं नाटक एकनाथ शिंदेंना आठवलं आणि विरोधकांना म्हणजेच मातोश्री आणि शिवतीर्थवरच्या ठाकरेंना चिमटा काढण्यासाठी त्यांनी नवीन नाटक जाहीरही केलं.
अशोक मामांचं एक नाटक खूप भारी होतं. त्या नाटकाचं नाव होतं सारखं छातीत दुखतंय. होतं ना, सारखं छातीत दुखतंय. मामांना मी सांगू इच्छितो, शिवसेनेचं यश पाहून काही लोकांच्या सारखं पोटात दुखतंय, त्यांच्यासाठी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मी काढला, मुंबईत, शहरात, सगळीकडे, राज्यभर. पण काय केलं त्यांची पोटदुखी थांबतच नाही. आता तुमच्याकडे काय जालीम उपाय असेल तर सांगा.
तर त्यांचं हे बॉडी पेन होणारच त्यांना. आमचा विषय पोटात दुखण्याचं कारण नाही. आमच्या कोणाच्या पोटात छातीत काय दुखत नाही, आम्ही ठणठणीत तंदुरुस्त आहोत. आमचा विषय पोटात दुखण्याचं कारण नाही. आमच्या कोणाच्या पोटात छातीत काय दुखत नाही, आम्ही ठणठणीत तंदुरुस्त आहोत.
एकनाथ शिंदेंच्या एकपात्री प्रयोगाची स्क्रिप्ट कुणी लिहिली होती माहिती नाही, मात्र लिहिणाऱ्यानं विरोधकांना डोळ्यासमोर ठेवून सगळे डायलॉग लिहिले होते.
खरं म्हणजे इकडं लहान मूल रडायला लागलं तर शांत करण्यासाठी क्राय रूम सुद्धा आहे. आणि कधी कधी काही लोक नेहमी रडत असतात, रडगाणं गात असतात. तर बघा मामा माईक भेटलाय तर थोडं बोलतो, आणि म्हणून त्यांना देखील इथल्या क्राय रूम मध्ये बसता येईल.
एकपात्री प्रयोगात एकनाथ शिंदेंनी भाऊबंदकीपासून मनोमिलनापर्यंत आणि सारखं छातीत दुखतंय पासून आमच्या पोटात दुखतंय अशा मनोरंजनात्मक आणि राजकीय नाट्याची सफर घडवली. तर तिकडे भाजपनं खऱ्याखुऱ्या राजकीय नाटकाची समीक्षा करताना संजय राऊतांना सल्ला दिला.
संजय राऊत यांना भाऊबंदकी मिटवायचीच असेल तर या निमित्ताने एक चांगली संधी चालून आली आहे. त्यांनी राज ठाकरे यांच्याकडे शिवसेनेचं पक्षप्रमुख पद द्यावं आणि ही भाऊबंदकी कायमची मिटवून द्यावी. वीस वर्षानंतर मनसैनिक शिवसेना भवनामध्ये आले. वीस वर्षापूर्वी तुम्ही राज ठाकरे यांना बाजूला केलं होतं, आता वीस वर्षानंतर तुम्हाला ती संधी आली आहे. राज ठाकरे यांच्याकडे पक्षप्रमुख पद द्या आणि भाऊबंदकी कायमची मिटवा.
एकीकडे एकनाथ शिंदेंच्या एकपात्री प्रयोगानं अंबरनाथमधील नाट्यगृहाचा उद्घाटन सोहळा गाजवला, दुसरीकडे नरक चतुर्दशीचा मुहूर्त साधून ठाकरेंच्या शिवसेनेनं गुवाहाटी पुराण उकरून काढलं.
आज काय आहे? नरक चतुर्थी.
नरकासुराचा जन्म कुठे झाला? गुवाहाटीला झाला. हे जे नरकासूर इकडले आहे, जे गुवाहाटीला जाऊन पूजा करतात त्या नरकासुराची, बरं का, तर त्यांचं हे बॉडी पेन होणारच त्यांना. पण आज त्यांची जयंती आहे नरकासुराची, आज एकनाथ शिंदे यांची जयंती आहे. गुवाहाटीला त्यांना जावं लागेल कदाचित.
आज काय? नरक चतुर्थी म्हणजे म्हणजे काय असतं आज? नरकासुराचा वध. आता नरकासूर कोण ते वेगळं सांगण्याची गरज नाही. तो वध, त्याचा वध करण्यासाठी आपण शिवसेनेत आलेला आहात. आता हा प्रवाह सुरू झालेला आहे.
थोडक्यात काय तर दिवाळीनिमित्त आपल्या राजकीय नेत्यांनी जनतेचं मनोरंजन करण्याची भूमिका ही पुरेपूर पार पाडली आहे. तेवढ्यासाठी का होईना त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा द्यायलाच हव्यात, कारण दिवाळीनंतर निवडणुका असल्यानं विखारी टीकेचे फटाके फुटणारच आहे. सुरेश काटेसह हितेश पांचाळ, ABP Majha.